आज मी तुमच्यासाठी इथं दाल पकवानची रेसिपी घेऊन आली आहे. ही सिंधी लोकांची, मारवाडी तसेच राजस्थान आणि गुजरातमध्ये सुद्धा खूप प्रसिद्ध आहे अशी रेसिपी.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी दाल पकवानची रेसिपी घेऊन आली आहे. ती एक सिंधी पदार्थ आहे. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण सिंधी पकवान बघतोय, दाल पकवान. त्यासाठी मी मैदा घेतलाय, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले, चण्याची डाळ घेतली 2 वाटी, तूप, हळद, हिंग, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 2 चमचे जिरं, 1 चमचा ओवा आणि हिरवी मिरची घेतली 3 बारीक चिरून. तर चला सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला चण्याची डाळ शिजायला लावायची. इथं चण्याची डाळ मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये टाकते. जेवढं चण्याची डाळ घेतली असेल त्याच्या 2 पट आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये किंचितशी हळद टाकायची आपल्याला. आणि आता आपल्याला हे झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 ते 4 शिट्ट्यात ही चण्याची डाळ छान होऊन जाते. चवीनुसार थोडं मीठ टाकून घेणार आहे मी. लक्षात ठेवायचं आहे आपण शिजताना मीठ टाकले त्यामुळे नंतर मीठ कमी टाकायचं. आता झाकण लावून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात ह्या डाळीला. बघू शकता आपली इथं डाळ पण झालेली आहे. आता तिला व्यवस्थित अशी घोटून घेऊया. जास्त जशी आपण डाळीसाठी घोटतो त्या पद्धतीने नाही घोटायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे अशा पद्धतीने. बघा इथं आपली घाट अशी डाळ पण दिसली पाहिजेत अशा पद्धतीने घोटून झाली. आता त्याला फोडणीची तयारी. इथं 3 पळी तेल घेतले, तेल छान गरम झालं, जिरं टाकलं आणि आपण जी बारीक मिरची चिरून घेतली ती टाकली. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंग टाकल्यानंतर आपण जे लाल तिखट घेतले ते टाकायचे 2 चमचे. बघा इथं आपलं तडका तयार झालेला आहे. आता तो आपल्याला डाळीमध्ये डायरेक्ट ॲड करून द्यायचा आहे. आता इथं आपला डाळीचा तडका पण झालेला आहे. आता व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपली इथं डाळ तयार झालेली आहे. आता तुम्ही बघायचे टेस्ट करून त्यात मीठ किती, आपण शिजताना मीठ टाकले, गरज असेल तर मीठ टाकलं तरी चालेल. आता थोडंसं पाणी अजून ॲड करून, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही अशा पद्धतीने आपल्याला डाळ ही ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना मी थोडंसं मीठ टाकून घेतले, थोडं मीठ कमी लागते म्हणून. आणि आता कोथिंबीर टाकून घेते बारीक चिरलेली.
आणि तूप टाकणार आहे वरून, 2 चमचे घेतलेलं तूप. आता व्यवस्थित हलवूया आणि ही एका साईडला आपल्याला होऊन द्यायची डाळ. बारीक गॅसवर ठेवून देते आणि तोपर्यंत डाळ होती तोपर्यंत आपण त्याचं कणिक बांधून घेऊया. बघू शकता इथं मी 3 वाटी मैदा घेतलेला आहे, तो एका भांड्यामध्ये घेते. 3 वाटीला 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही नुसत्या मैद्याची केलं तरी चालेल, पण मी इथं गव्हाचं पीठ 1 वाटी टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे, हातावर क्रश करून छान, त्याने छान फ्लेवर उतरतो ह्या पकवानमध्ये. टाकून घेतला. आता जिरं टाकायचे 1 चमचा.
नाही बाबा, पटकन अख्खा खोल आणि पटकन
जिरं टाकून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. बघू शकता इथं आपलं मीठ पण टाकून झालेलं आहे.
अजून टाकू का?
आता हे सर्व मिक्स करून घेऊया. एक पळी तेल टाकून घेऊया. ओवा थोडा कमी वाटतोय, अजून थोडा मी टाकणार आहे. टोटल मी 2 चमचे ओवा टाकून घेतलाय. आता एक पळी तेल टाकून घेते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान व्यवस्थित तेल सगळीकडे लागलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत कणिक बांधून घ्यायची. घट्ट गोळा बांधून घ्यायचा आहे, खूप पातळ नाही आणि घट्ट नाही, अशा ह्याच्यात आपल्याला कणिक बांधून घ्यायचं आहे. बघू शकता इथं थोडं थोडं करत मी कणिक बांधून घेते. घट्ट कणिक बांधायची. इथं आपलं कणिक बांधून झालेलं आहे. आता तेल लावून छान मळून घेऊया आपण ते. व्यवस्थित तेल लावून मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आता आपलं कणिक हे तयार झालेलं आहे ऑलमोस्ट. आता त्याला झाकण लावून आपल्याला अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. झाकण लावूया आणि अर्धा तास ठेवून देऊया. बघू शकता अर्ध्या तासाने आपलं इथं कणिक तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला पकवान बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक गोळा घेते काढून त्यातला आणि बाकीचं झाकून ठेवते. पहिला सध्या एकच गोळा घ्यायचा आहे. आता आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने, खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे.
बघू शकता इथं थोडं थोडं पीठ लावत लावत मी त्याला छान असं लाटून घेते. बघा इथं थोडं थोडं पीठ लावत आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. आपण बघा ओवा आणि जिरं टाकल्यामुळं किती छान त्या पिठामध्ये दिसते. आता आपलं इथं लाटून झालेलं आहे, बघू शकता इथं लाटून झालेलं आहे. आता आपल्याला त्याला आहे ना तेलामध्ये टाकल्यानंतर ते फुगू नये, कडक होण्यासाठी आपल्याला त्याला काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने त्याला असे ठोसे द्यायचे. बघू शकता, जेणेकरून तेलात टाकल्यानंतर ते फुगणार नाही आणि छान क्रिस्पी असं होतं ते. आता आपण इकडं तेलसुद्धा गरम करायला लावलं आहे, तोपर्यंत तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पकवान बनवले ते हळूच तेलामध्ये सोडायचे आणि मीडियम गॅसवर हे तळायचे. खूप हाय फ्लेम नाही करायची, मीडियम आणि स्लो अशा पद्धतीनेच आपल्याला हे दाल पकवान तळून घ्यायचे आणि कुरकुरीत क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होसपर्यंत तळायचे. अलटून पलटून एक साईड झाली की दुसरी साईड असं दाबत दाबत, म्हणजे ते छान असं कुरकुरीत पकवान तयार होतं जसं पाहिजे तसं. आणि खूप हाय फ्लेम केली की ते करपून जातं आणि कुरकुरीत होत नाही. तर बघा मी इथं झाऱ्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून ते छान व्यवस्थित दाबून घेते, म्हणजे ती खालची साईड पण छान कुरकुरीत होईल. थोडं वेळ लागतो पण तुम्हाला वेळ द्यावा लागेल. बघू शकता इथं आपली पकवान तयार झालेलं आहे आणि त्याला आता असं त्याचं पूर्ण तेल काढून घेऊया झाऱ्याच्या साहाय्याने आणि एका प्लेटमध्ये त्याला आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व पकवान तळून घेते. बघा इथं आपलं पहिलं तयार झालेलं आहे, काढून घेऊया. आता इथं आपलं बघा आपली हिरवी चटणी आणि कोकमाची चटणी ऑलरेडी मी पहिली दाखवलेली आहे, ज्यावेळेस मी आलूपुरीची व्हिडिओ टाकली तर तुम्ही त्याच्यावर जाऊन बघू शकता. आता आपण दाल पकवान बनवायला सुरुवात करूया. इथं मी ह्याच्यावर आपण जी डाळ तयार करून घेतली ती ह्या पकवानवर सर्वीकडं व्यवस्थित पसरून घ्यायची. आणि आता ही कोकमाची आपण जी चटणी तयार केली ती टाकायची आणि मग आपण जी हिरवी चटणी केली आहे कोथिंबीर हिरवी मिरचीची ती पण सगळीकडं पसरून घेऊया. आणि कांदा आहे ना भरपूर टाका, खूप छान स्वाद येतो कांद्यानी. परत एकदा थोडीशी कोकमाची चटणी आणि शेव टाकायची आता आपल्याला ह्याच्यावर.
बघू शकता परफेक्ट जसं सिंधी लोकं बनवतात त्या पद्धतीचं इथं दाल पकवान तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, वेगळी डिश खूप छान लागती, पोट भरतं आणि मुलांनासुद्धा आवडतं. चाटसारखं व्यवस्थित क्रिस्पी अशी छान लागती. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवल्यावर कशी झाली ती नक्की मला कमेंट करून सांगा.
मी दाखवलेला दाल पकवानची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.